नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील एक सेवा म्हणजे कुंकुमार्चन. देवीला कुंकुमार्चन सेवा आपण करतो, त्या सेवेबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मंडळी, मार्गशीर्षातल्या गुरुवारी महालक्ष्मीचा मुखवटा बसवून त्याचे पूजन केले जाते. याचबरोबर कुमारिका पूजन, सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरेला महत्त्व आहे. देवीची कृपादृष्टी व्हावी म्हणून देवी पूजेचे सर्व मार्ग अवलंबिले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे कुंकुमार्चन. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? देवीचा नाम जप करत करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकवाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकुमार्चन पूजा म्हटली जाते. देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र, श्रीसूक्त, देवी स्तुती किंवा नवार्ण मंत्र हे मंत्र म्हणत कुंकुमार्चन आपण करू शकतो. आता कुंकुमार्चन विधी कोणावर करावा? कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्रावर करू शकता किंवा आपल्याजवळ ज्या देवीचे आपल्याकडे मूर्ती असेल त्याच्यावर आपण कुंकुमार्चन सेवा करू शकतो. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करावा, मग कुंकुमार्चन पूजा करावी. आता कुंकुमार्चन कधी करावे? अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, गुरुपुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवारी कुंकुमार्चन विधी आपण करू शकतो. त्याशिवाय तुम्ही मंगळवार, शुक्रवारीही कुंकुमार्चन करू शकता. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन सेवा आपण जरूर करावी. यामुळे देवीतील देवत्व जागृत होते. विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर्जून करावा. कुंकुमामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते. म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. अमावस्येला ही पूजा करू नये. आता पाहूया कुंकुमार्चन पूजा विधी. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या तामणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी तुमच्याकडे कोणत्याही देवीची मूर्ती असेल ती चालू शकते. अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट हे सुद्धा चालू शकते. पात्रात घेऊन शुचिर्भूत करून घ्यावे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फुले, गुलाब वाहणे शक्य असल्यास तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामण सुशोभित करावे.
दीप धूप लावावा, गाईच्या तुपाचा दिवा लावावा. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा किंवा आपल्याकडे जे तेल असेल त्याचा दिवा लावल्यास चालते. त्यानंतर देवीचा कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर शतनामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नाम जप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका आणि मधले बोट यांनीच कुमकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत देवीला वाहावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत राहते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकुम एका डबीत ठेवावे. अक्षयलक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना आपण वाटू शकतो. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज आपल्या कपाळाला किंवा सिंदूर म्हणून आपण वापरू शकतो. कुंकुमार्चन करताना कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू स्वच्छ करून ताटात ठेवावी. त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजेच अंगठा, मधले बोट आणि अनामिका या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत अर्पण करावे. तर कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू हे देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना आपण वाटप करू शकतो. तर घरातील महिलांनी हे कुंकू रोज कपाळावर लावणे शुभ मानले जाते. फक्त महिलांनी नाही तर पुरुषांनी सुद्धा हे कुंकू लावणे शुभ मानले जाते. मात्र हे कुंकू पुन्हा पूजेत अजिबात वापरू नये. आता पाहूया कुंकुमार्चन करताना कुठला मंत्र करावा. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते किंवा देवीचा तुम्हाला जो मंत्र येत असेल त्या मंत्राने आपण कुंकुमार्चन करू शकतो. आता पाहूया कुंकुमार्चनाचे शास्त्र काय आहे. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असं शास्त्रात मान्यता आहे. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली असं म्हटलं जातं आहे. तर शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकुमाने केली जाते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.